आपण सध्या बघतोय की फॅटी लिव्हर हे खूप प्रमाणात वाढत चाललंय. म्हणजे भारतामध्ये आपण बघितलं तर शंभर पैकी पन्नास लोकांमध्ये हे फॅटी लिव्हर आढळायला लागलंय. बघा, फॅटी लिव्हर म्हणजे काय? लिव्हरवर फॅट्स जमतात. आता आपलं डाएट कसं असतं? कार्बोहायड्रेट रिच, भात आहे, पोळी आहे. तर आता प्रोटीन रिच डाएट आपण घ्यायला पाहिजे. आता प्रोटीन रिच डाएट म्हटल्यावर लगेच रोज उसळी खाऊ नका, कारण त्या पचल्या नाहीत तर त्यांनीही तुम्हाला त्रास होऊ शकतो. सो सगळं डाएट ना कंट्रोलमध्ये हवं. लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, त्यामुळे घाबरून जायची गरज नाहीये. रोज व्यायाम करा, योग्य वेळी पाणी प्या आणि योग्य वेळी झोप घ्या. काही चुकीच्या सवयी, अल्कोहोल, स्मोकिंग पूर्ण बंद करा. फॅटी लिव्हर कमी होण्यासाठी तुम्हाला तुमची जीवनशैली बदलायची आहे की ज्यामुळे तुम्हाला हा आजार होणार नाही. Precaution is always better than cure. आपण असं म्हणतो की आपण ही काळजी घेतली तर पुढे जाऊन आपल्याला आजार होणार नाही. काही सोपे उपाय, आवळा रसायन आहे, याचा आहारात उपयोग करा. कोथिंबिरीचा रस हा शरीरामधले टॉक्झिन्स बाहेर काढायला मदत असतो, ते नक्की करून बघा. कोथिंबिरीचा रस कधी घ्यायचा तर सकाळी उपाशीपोटी आठवड्यातनं एकदा पाव कप घेऊ शकता. आणि हे जे फॅट्स आहेत हे मेल्ट करण्यासाठी.